नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मुखेड तहसील कार्यालयात मान्सून पूर्व तयारीसाठी आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत देगलूर SDM कार्यालयाचे अधिकारी अनुप पाटील यांनी नेतृत्व केले. या बैठकीत मुखेड तालुक्यातील तहसीलदार राजेश जाधव साहेब यांनी तातडीच्या सूचना दिल्या. मुखेड शहरातील संपूर्ण नगर परिषद कर्मचाऱ्यांसोबत झालेल्या या आढावा बैठकीत नगर परिषद कर्मचाऱ्यांना तातडीच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. गटारी आणि नाल्यांमध्ये कचऱ्यामुळे होणारे तुंबण तातडीने साफ करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच मुखेड शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यावर भर देण्यात आला. शहरातील आणि ग्रामीण भागातील नागरिकांना नाहक त्रास होऊ नये, दूषित पाण्यामुळे रोगराई पसरू नये आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये याची काळजी नगरपरिषद कर्मचाऱ्यांनी घेण्याचे आवाहन अनुप पाटील यांनी केले. या बैठकीत नगरपरिषद कर्मचाऱ्यांना स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक ती सर्व कार्यवाही तत्परतेने करण्याचे निर्देश दिले गेले. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.